स्नायू व पचन संस्था या अंतर्गत काही माहिती सांगणार आहे. मानवी स्नायूचा पहिला अंग आहे दात. हे दात आहे. हा जबडा आहे. अन्नपचनाची सुरुवात मुखातील दातांच्या कार्यापासून होते. दातांचे मुख्यत्वे पटाशीचे, सुळे, दाढा, उपदाढा असे प्रकार असून प्रत्येकाचे कार्य वैशिष्ट्यपूर्ण असे आहे. प्रत्येक दातावर एनॅमल या कठीण पदार्थाचे आवरण असते. एनॅमल हे कॅल्शियमच्या क्षारांपासून बनलेले असतात. हे दात आहे. हे दाताचे प्रकार पटा पटाशीचे, सुळे, उपदाढ, दाढ, दंतव दंतवल्क दंत दंतवल्क, दंतीन, दाताचे मूळ, उपदाढ, दाढ.
हे आपले तोंड आहे. तोंडात अन्नाचा घास टाकल्यापासून त्याचे पचनक्रियेला सुरुवात होते आणि त्यांचे तोंडातले अन्न दाताने चावले जातात, त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. धन्यवाद.
हा आपला घसा आहे. अन्ननलिकेचे व श्वासनलिकेचे तोंड घशात म्हणजेच ग्रसनीमध्ये उघडते.
हे लाळ ग्रंथी आहे. लाळ लाळ ग्रंथी आणि घशाजवळ जिभेखाली असलेल्या वेगवेगळ्या ग्रंथीमध्ये लाळ तयार होते. तेथून ग तेथून नलिकेतून आपल्या तोंडात येते. अन्न चावण्याची क्रिया सुरू असताना लाळ त्यात मिसळली जाते.
ग्रासिका ही नळी घशापासून जठरापर्यंत असून अन्न पुढे ढकलण्याचे कार्य करते.
हे आपले शरीरातील यकृत आहे. यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत हे हे आपले शरीरातील यकृत आहे. यकृत यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृताला भरपूर रक्तपुरवठा होत होत असतो. यकृताचे मुख्य कार्य म्हणजे ग्लुकोजचा साठा करणे. यकृताच्या खालच्या बाजूस पित्ताशय असे म्हणतात. यामध्ये यकृताने साठवलेला पित्तरस साठवलेला जातो. हा पित्तरस लहान आतड्यात पोचले की तेथील अन्नात मिसळतो व अन्न अन्न सुलभ होते. छिन्न पदार्थांच्या छिन्न पदार्थांच्या पचनास पित्तरसामुळे मदत होते. पित्तरसात क्षार असतात.
हा आपला शरीरातला स्वादुपिंड. स्वादुपिंडातून स्वादुरस स्रवतो. त्यात अनेक विकरणे असतात.
हे जठर आहे. जठर अन्ननलिकेच्या मोठ्या पिशवीसारख्या भागाला जठर म्हणतात. जठरातील जठरग्रंथीमधून जठररस स्रवतो. जठरात आलेले हे अन्न घुसळले जाते. हायड्रो हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन, म्युकस, श्लेष्म हे जठररसाचे तीन घटक मिसळून अन्न आम्लधर्मी होते. जठरात मुख्यतः प्रथिनांचे विघटन होते. खाल्लेल्या अन्नात जठरातील पाचकरस मिसळून तयार झालेले पातळ मिश्रण लहान आतड्यात हळूहळू पुढे ढकलले जाते.
शरीरातील लहान आतडे आहे. लहान आतडे सुमारे सहा मीटर लांब असून येथे प्रामुख्याने अन्नाचे पो अन्नाचे पचन व शोषण होते. आतड्यात अन्नामध्ये तीन पाचक रस मिसळतात. अन्नपचनातून मिळालेले पोषक पदार्थ शोषण्याचे काम लहान आतड्यांमध्ये होते.
हे आपल्या शरीरातील मोठे आतडे आहे. मोठ्या आतड्याची लांबी सुमारे एक पॉईंट पाच मीटर असते. येथे फक्त पाण्याचे शोषण होते. मोठ्या आतड्यातील मोठ्या आतड्याच्या सुरुवातील सुरुवातीच्या भागाला अपेंडिक्स हा छोटा भाग जोडलेला असतो. लहान आतड्यात पचन झालेल्या अन झाल्यानंतर पच न पचलेले अन्न आणि पचलेले अन्न पचलेल्या अन्नातील उर्वरित घन भाग मोठ्या आतड्यात येतो. पचनक्रियेनंतर उरलेले पदार्थ गुदद्वारामार्फत बाहेर टाकले जाते. धन्यवाद.
आमची आजची ॲक्टिव्हिटी तुम्हाला चांगली वाटली असेल अशी आमची अपेक्षा. धन्यवाद.